भाजपच्या Tamil Nadu चे नेते के अण्णामलाईंचं मुंबईत येऊन मुंबईविषयी वादग्रस्त वक्तव्य, त्यावरून Raj Thackeray ंनी अण्णामलाईंचा घेतलेला सडकून समाचार, त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांचं लुंगी नेसून मुंबईच्या महत्त्वाच्या सभेत येणं, एवढंच नाही तर भाजपच्या Tamil Nadu चे नेते Annamalai यांनी काल Raj Thackeray यांना आपल्याला मुंबईत येण्यापासून रोखून दाखवण्याचं आव्हान दिलंय. त्यावरून संजय राऊत यांनी देखील सोशल मीडियावरती एक पोस्ट करत भाजपला डिवचलंय. बरं, सुरू असलेल्या याच घडामोडींमुळे महाराष्ट्रासह मुंबईचं वातावरण प्रचंड तापलंय. त्यात एक लक्षवेधी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे, ती म्हणजे अण्णामलाईंचं मुंबईविषयीचं वादग्रस्त स्टेटमेंट हे भाजपच्याच कुठल्या स्ट्रॅटजीचा भाग आहे का? याचबद्दल आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. Mumbai महापालिकेच्या प्रचारासाठी आलेल्या Tamil Nadu तील भाजपचे नेते के Annamalai यांनी Mumbai शहर महाराष्ट्राचं नसल्याचं वक्तव्य केलं होतं. Annamalai यांनी मुंबईला महाराष्ट्राचं शहर नाही तर आंतरराष्ट्रीय शहर आहे असं वर्णन करून खळबळ उडवून दिली होती. त्यांचं हे वक्तव्य त्यांनी मुंबईतील प्रभाग क्रमांक सत्तेचाळीस मध्ये प्रचार सभेत केलं, जिथे ते महायुतीच्या उमेदवारासाठी बोलत होते. Annamalai यांनी हे भाषण तमिळ भाषेत केलं, ज्यामुळे मुंबईत दक्षिण भारतीय मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न असल्याचं दिसलं. अण्णामलाईंच्या या वक्तव्यावर मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी त्यांच्या मुंबईतल्या प्रचार सभेत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी Annamalai यांचा उल्लेख थेट रसमलाई असा केलाय. पुढे तुझा मुंबईशी काय संबंध, मुंबईच्या मुद्द्यांवर बोलण्याचा तुला काय अधिकार, असा सवाल करत Raj Thackeray ंनी अण्णामलाईंना फैलावर घेतला. यावर प्रत्युत्तर देत अण्णामलाईंनी Raj Thackeray यांना आपल्याला मुंबईत येण्यापासून रोखून दाखवण्याचं आव्हान दिलंय. एवढाच नाही तर ते म्हणाले की ठाकरे बंधूंना मूर्ख आणि मूलभूत समज नसल्याचं म्हणत त्यांना मुंबईत येण्यापासून रोखण्याचं आव्हान त्यांनी दिलंय. ते म्हणाले, सामना वृत्तपत्रात असं लिहिलंय की मी मुंबईत आलो तर माझे पाय तोडतील, पण मी येणार आहे, तुम्ही जे करायचं ते करा, मी अशा धमक्यांना घाबरत नाही, असं भाजपचे Tamil Nadu चे नेते अण्णामलाईंनी म्हटलंय. बरं, एकीकडे एवढं सगळं घडत असताना दुसरीकडे भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी दक्षिणात्य पद्धतीची लुंगी नेसून शिवाजी पार्क येथील महायुतीच्या सभेला हजेरी लावली. आता त्यांनी लुंगी का नेसली त्याचं कारण असं की त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाली आहे असं त्यांनी स्वतः सांगितलं. पण मला असा प्रश्न पडतोय, लुंगीऐवजी धोतर पण हा एक पर्याय होताच की. असो, त्यावर संजय राऊतांनी सोशल मीडिया पोस्ट करत त्यांना डिवचलंय. त्यांनी एक्सवर Ravindra Chavan यांचा फोटो शेअर करत असं लिहिलंय की हा आहे रसमलाई इफेक्ट. Ravindra Chavan दाक्षिणात्य पद्धतीची लुंगी नेसून महायुतीच्या सभेत आलेत.
म्हणे गुडघ्याला मार लागलाय म्हणून लुंगी, मग मोकळा ढाकळा मराठी लेंगा घालता आला असता, काय बोलायचं यांना, असं या ट्विटमध्ये लिहिलंय. खरं तर त्यांच्या या ट्विटने राजकीय वर्तुळात हशा तर पिकलाच, पण चर्चेला आणखीन बळ मिळालं. ती म्हणजे अण्णामलाईंचं मुंबईविषयीचं ते वादग्रस्त स्टेटमेंट आणि नंतरची त्यांची भूमिका. राजकीय विश्लेषकांच्या मते Annamalai यांचं मुंबईतलं भाषण इंग्लिश किंवा हिंदीमधून नाही तर फक्त तमिळमधूनच झालं आणि हीच गोष्ट निवडणुकांमध्ये अमराठी मतं एक हाती फिरवण्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळेच Mumbai चा उल्लेख आंतरराष्ट्रीय शहर करणं आणि तो Tamil Nadu तून आलेल्या नेत्यांना नेत्यांनी करणं हा भाजपच्याच स्ट्रॅटजीचा भाग ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. कारण अस इंडियाच्या सर्वेत Mumbai तले त्रेपन्न टक्के अमराठी मतदार भाजप शिंदेच्या युतीच्या बाजूने असल्याचं सांगण्यात आलं होतं. यात अर्थातच दाक्षिणात्य मतदारांचा आकडा मोठा आहे आणि उत्तर भारतीय आणि गुजराती मतांवर भाजपचा होल्ड पक्का आहे. पण Annamalai यांच्या प्रचारातून, त्यांच्या वक्तव्यातून दक्षिण भारतीय मतदार सुद्धा एक गठ्ठा भाजपकडे वळणार असतील तर भाजप प्लस मध्ये जायची शक्यता वाढते. त्यामुळेच हे वक्तव्य भाजपच्याच स्ट्रॅटजीचा भाग ठरतं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण अर्थात Mumbai शी जोडलेल्या मराठी मतदारांच्या भावनांचा विचार केला तर स्ट्रॅटर्जी उलटू शक उलटू सुद्धा शकते. पण जोवर मराठी मतं ठाकरे बंधूंकडे एक गठ्ठा जाणार नाहीत तोवर भाजपला फारशी भीती नाही आणि जी भीती आहे ती मोडायची असेल तर अमराठी मतदार एक गठ्ठा करणं हाच भाजपचा पुढचा पर्याय आहे. कारण मराठी मतं हे ठाकरेंना जाऊ शकतात, त्यात मतांचं ध्रुवीकरण झालं तर मराठी मतं शिंदेच्या शिवसेनेला जाऊ शकतात. त्यामुळे अमराठी मतं एक गठ्ठा कॅप्चर करणं हा एकमेव पर्याय सध्या भाजप समोर आहे. एक लक्षात घ्या, या घडामोडींमुळे Mumbai त राजकीय वातावरण आता प्रचंड तापलंय. त्यामुळे अन्नामलाईंचं मुंबईविषयीचं ते वादग्रस्त स्टेटमेंट जर भाजपच्या स्ट्रॅटजीचा भाग असेल तर याचा निवडणुकांवर काय परिणाम होतो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.